निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
नमस्कार, महा चोवीस तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी येते नांदेडच्या हदगावमधून. हदगाव तालुक्यातील बाभळी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. हदगाव तालुक्यातील बाभळी या गावी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सकाळी ठीक नऊ वाजता पंचशील धम्म ध्वजारोहण झाले. दहा वाजता तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची रथावरून भव्य अशी मिरवणूक सुद्धा काढण्यात आली होती. या जयंतीमध्ये परिसरातील सर्व बौद्ध बांधव, गावातील प्रतिष्ठित नागरिक व सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर पाहूया तिथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीने. नमस्कार, मी महेंद्र धोंगडे, महा चोवीस तास न्यूज मध्ये स्वागत आहे. आपण सध्या आहोत हदगाव तालुक्यातील बाभळी या गावामध्ये. या गावामध्ये आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात पार पडत आहे. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी काही गावातील नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर आपल्यासोबत गावातील पोलीस पाटील सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. पोलीस पाटील, काय सांगाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दरवर्षी जयंती साजरी होते, कशा प्रकारे जयंती साजरी केली पाहिजे?
आमच्या गावामध्ये दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, शिवजयंती हे सर्व समाज एकत्र मिळून सलोख्यानं संघटित होऊन एकत्र होऊन सगळ्याचं हे करून सगळ्याचा सहभाग नोंदवून आमच्या गावामध्ये सर्वजण भीम जयंती असो, आंबेडकर जयंती असो किंवा शिवजयंती असो, हे एका मनानं एका दिलानं कुठलाही गावामध्ये वाद नसते, वाद विवाद न करता सलोख्यानं भीम जयंती साजरी करतात. मी या भीम जयंतीच्या निमित्तानं एकच सर्व गावकऱ्यांना व युवा वर्गांना आवाहन करतो की त्यांनी जे बाबासाहेबांना जे आपल्याला शिकवण दिली, शिका, संघटित वा संघर्ष करा, ही जी शिकवण दिली त्या पद्धतीने आपण इतर कुठल्याही व्यसनाच्या अधीन न होता शिक्षण घेतलं पाहिजे, शिकून मोठं झालं पाहिजे व गावामध्ये एकोपा व संघटित राहिलं पाहिजे, असं मी सर्व युवा वर्गांना, विशेषतः युवा वर्गांना आवाहन करतो. आमचं काय, आता आम्ही साठ वर्षाचे झालेलो आहोत. हा आता याच्यानंतर तुम्हालाच या पुढचा गाडा, गावगाडा हा सांभाळायचा आहे. तरी सर्व गावकऱ्यांना मी विनंती करतो, आवाहन करतो की त्यांनी बाबासाहेबाची एक शिकवण म्हणून सर्वांनी एकोप्यानं एका दिलानं राहिलं पाहिजे व व्यसनाधीन न झालं पाहिजे, असं मी सर्व गावकरी गावातील युवा युवक वर्गांना आवाहन करून आवाहन करू इच्छितो.
तर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं युवकांना आवाहन केलेलं आहे की कोणत्याही युवकाने व्यसनाधीन होऊ नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा नारा दिला. त्या नाऱ्याच्या हिशोबाने आपण चाललं पाहिजे असं त्यांचं मत आहे. आपल्यासोबत जयंती मंडळाचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करू. काय सांगाल जयंती मंडळाचे अध्यक्ष, कशा प्रकारे जयंती साजरी केली पाहिजे?
आम्ही दरवर्षीप्रमाणे शांततेत वातावरणात आमच्या गावामध्ये सर्व आनंदात भीम जयंती साजरी करत आहोत.
सर, काय सांगाल, आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते, काय सांगाल?
संपूर्ण जगामध्ये एक एकशे बावन्न देशामध्ये या महामानवाची जयंती साजरी होत आहे. आणि आमचं एक खेडेगाव आहे हदगाव तालुक्यामधील बाभळी, या ठिकाणी आम्ही एकोणीसशे सत्याहत्तर पासून भीम जयंती आमच्या पद्धतीनं साजरी करत असतो. मी एक सामाजिक कार्यकर्ता, मी सेवानिवृत्त शिक्षक आहो आणि भारतीय बौद्ध महासभेचं सुद्धा काम करतो. आणि हे करत असताना भगवान बुद्धाचा संदेश भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत मी बेलमंडळ फाटा या ठिकाणी मी दोन धम्म परिषदा घेतलेल्या आहेत आणि ते चांगल्या प्रकारे यशस्वी झाले आहेत. आणि त्याचप्रमाणे मग आता बाबासाहेब आंबेडकर एवढा महामाणूस, त्यांचं जग गुणगौरव गातो आणि मग हे बाबासाहेबाची दरवर्षी तीस तारखेला जयंती होत असते, तीस एप्रिलला. गावामध्ये एकोणीसशे बावन्न साली विज्ञानवादी संत गाडगे महाराज यांचा सात दिवसाचा सप्ताह या गावामध्ये झालेला आहे. आणि मी बाभळी गावातील रहिवाशांना विनंती करू इच्छितो, या ठिकाणचे अनेक जाती धर्माचे लोक आहेत, मी एक विनंती करू शकतो की गाडगे बाबांचं त्या ठिकाणी एक स्मारक व्हावं आणि गाडगे बाबांचे विचार या नव्या पिढीला समजावे. आणि म्हणून त्या कस त्या दृष्टीने मी मी गावच्या लोकांना, मोठमोठ्या पदाधिकाऱ्यांना, रहिवाशांना विनंती करतो की या येणाऱ्या भावी पिढी येणाऱ्या भावी भविष्यामध्ये गाडगे बाबांचं एक स्मारक व्हावं अशी माझी इच्छा आहे. त्याचबरोबर या गावामध्ये आम्ही अस्पृश्य असताना एक आमची एक दलितांसाठी एक गावाच्या बाजूला एक तळ्यामध्ये विहीर होती आणि ती विहीर साहेब नामशेष झाली. त्या विहिरीचं स्मारक व्हावं ही सुद्धा माझी इच्छा आहे. त्याचबरोबर या गावाच्या वेशीमध्ये येताना बाबासाहेब आंबेडकरांचं प्रवेशद्वार व्हावं. या गावामध्ये पाण्याच्या सुविधा असतील, किंवा गेट असेल किंवा चांगल्या सुविधा या ठिकाणी झाल्या पाहिजे. आणि आतापर्यंत आम्ही जयंती चांगल्या पद्धतीनं पार पाडली. माझ्या गावचे सुरेश पाटील मित्र आहेत, मराठा महासंघाचे आहेत आणि ते आवर्जून दरवर्षी आम्हाला सगळ्या बौद्ध बांधवांना अल्पहार म्हणून आम्हाला ते थोडं मदत करत असतात.
असं मला वाटते की बोधाची बोधगया बुद्ध भगवंताची त्याच्या ताब्यात मिळावी.
गेल्या ऐंशी दिवसापासून तिथं बौद्ध भिक्खू आंदोलन करतायत.
हो ना, आंदोलनालाच अं, सहकार्य मिळावं आणि त्यांच्या ताब्यामध्ये ते बोधगया यावं अशी माझी इच्छा आहे. आणि या फार आम्ही जवळून पाहिलेलं आहे. त्यानं मोठ्या उपसावानं सगळ्या मेहनतीनं त्यानं सगळं जमून ठेवलेलं आहे की काही हलू दिलेलं नाही भगवान बुद्धाचं आणि त्यांचं सगळं केलेलं आहे भगवान.
या अनुषंगाने सरकारला काय मागणी असेल तुमची बौद्धगया महाबोधी विहारांच्या बाबतीत?
बोधगया हक्काचे, बोधगया आमच्या हक्काची आहे.
सरकारला काय मागणी असेल बौद्धगया मुक्ती आंदोलनाच्या?
माझं नाव शिलाबाई नारायण काळबांडे.
त्या हक-
म्हणून आमची इच्छा आहे गयाला जाऊन मोर्चा करून आमची आम्हाला अं, भगवान बुद्ध तथागत भगवान बुद्ध आमचा आम्हाला देवा, तिथं कोणी राहू नये.
हक्काची राव, हक्काची राव, जागा राव असं.
हक्काची आमची आम्हाला देवा. हा.
या बाभळी या गावामध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. कॅमेरामन मारुती काकडेसह मी महेंद्र धोंगडे, महा चोवीस तास न्यूज, हदगाव, नांदेड.